नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं अजून एका खूप खास व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण चाललो आहोत अलिबागला आणि हा आपला प्रवास सुरू होतो आहे गेटवे ऑफ इंडियापासून ते अलिबागपर्यंतचा. गावी जाण्यामागचं खास कारण म्हणजे लग्नाची पत्रिका कुलदेवतासमोर ठेवायची आणि आपलं जे काही मनातलं मागणं आहे ते मागायचं. सो त्यासाठी आम्ही सकाळी निघालो होतो. आणि इथे तुम्ही ज्या छोट्या बोट्स बघताय त्या एलिफंटाला वगैरे जातात आणि या ज्या दोन PNP boats बघताय त्या अलिबागला जातात. सो अलिबागला जाण्यासाठी अजंठा, मालदार, PNP, Apollo या ऑप्शन्स आहेत आणि या सगळ्या बोटमध्ये बसचं पण फेअर इन्क्लूड असतं. सो तुम्ही अलिबाग सिटीपर्यंत त्या सगळ्या म्हणजे बस त्याच तिकीटमध्ये तुम्ही बसपर्यंत जाता. सो खूप एक्सायटेड होती की लग्नाची पत्रिका ठेवण्यासाठी जात आहे आणि कुलदेवतेला ठेवल्यानंतरच आपण लग्नाची पत्रिका सर्वांना वाटायला सुरू करतो. त्यामुळे मी, माझे आई-बाबा आम्ही असे तिघंही निघालो होतो सकाळी जाण्यासाठी. हे आता आपण आपल्या घरी पोचलो आहोत गावच्या. कुलदेवतेसाठी ओटीचं सामान घेतलं होतं, वेणी, हार, पेढे वगैरे. आणि इथे माझे बाबा पूजा करतायत. हे आमच्या गावातलं मंदिर आहे अलिबागमधलं. सो अगरबत्ती वगैरे दाखवून आपण आपली पत्रिका ठेवलेली, पूजा केली आणि आपल्या कुलदेवतेला साकडं घातलं की होणारं जे काही कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे आणि सगळं चांगलं होऊ दे, तुझा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव राहू दे, हीच इच्छा आपण मागितली. आणि आमचं गावातलं मंदिर आहे. गावात जी देवळात पूजा मांडतात ना फुलांची, ती खूप सुंदर वाटते. इथे आपल्याला आपली पत्रिका पाहायला मिळते. तुम्हाला जर पत्रिका कशी आहे बघायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच पत्रिकेचा डिटेल व्हिडिओ करेन की कशी होती, कशी आहे आमची पत्रिका. इथे देव सगळे मांडलेले आहेत, त्यांना छान अशी फुलं वगैरे वाहिलेली आहेत, जास्वंदाची, परत गुलाबाची वगैरे. आणि इथे आमची देवी आहे, तिलाही आपण वेणी वगैरे अर्पण केली. गुलाबाचं फूल तिच्या चरणी ठेवलं आणि नारळ आणि विडे हे जे आपल्याला ठेवावे लागतात ते सगळं आपण व्यवस्थितरित्या ठेवलं. आणि गोड ठेवायचं म्हणून आमच्या इथेच प्रसिद्ध गौरीशंकर मिठाईवाले आहेत, सो त्यांच्याकडचेच पेढे आम्ही मोस्टली घेत असतो. सो तिथल्या पेढ्यांचा बॉक्स घेतलेला. हे गावचं मंदिर आहे आणि हे माझं गाव आहे. इथल्या बऱ्याच आठवणी आहेत. ही समोर बोरवेल दिसते, तिथे आम्ही अख्ख्या उन्हाळ्यात सुट्टीत पाणी आपण हापसून बोलतो ते पियायचो, तिथे पाणी भरायचो वगैरे. आता सगळीकडे नळ वगैरे आले, पण हे गावचं मंदिर आहे, त्याच्याच बाजूला शाळा आहे, पण आता ती शाळा बंद झाली आहे. पूर्वी ती सुरू असायची. आणि हे मैदान आहे, या मैदानात आम्ही इतकं खेळलो आहे ना की काय सांगू. म्हणजे क्रिकेटपासून लपाछुपी, पकडापकडी, सगळे सगळे खेळ, कबड्डी, खो खो वगैरे. सो खूप आठवणी आहेत. आणि इथे गेल्यानंतर तो एक फ्लॅशबॅक आपल्या डोळ्यासमोरून सगळं जातं. म्हणजे पूजेला वगैरे तर खूप मस्त वाटायचं इथे. आता आपण जात आहोत आमच्याच गावातल्या करंजा देवीच्या मंदिरात. या मंदिरात लग्नाची पत्रिका तर ठेवायला जातोच, पण गावात जितके काही लग्न व्हायचे तेव्हा पण आम्ही या सगळ्या मंदिरात सकाळी हळदीच्या दिवशी जायचो. आणि या मंदिरात एक कॉमन फोटो फिक्स होता, जो तुम्हाला मी पुढे दाखवते की कुठे आम्ही फोटो काढायचा. हे आमचं गाव आहे, असं निसर्गरम्य. ही आपली देवी आई, तिच्यासमोर पत्रिका ठेवून तिला प्रार्थना केली की सगळं चांगलं होऊ दे. यासाठी नवरात्रीच्या काळात त्यांना इथे खूप छान उत्सव केला जातो. सो आता कधीतरी जर मी पुन्हा गेली तर मी तुम्हाला नक्कीच तो उत्सव दाखवण्याचा प्रयत्न करेन. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवीची सुंदररित्या पूजा मांडली होती. आणि इथला तो परिसर आहे, म्हणजे आमच्या घरातले किंवा गावातले जितकी लग्न झाली इथे आम्ही एक सगळ्यांचा कॉमन फोटो, सगळ्यांचा फोटो म्हणजे लग्नाच्या अल्बममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. इथे तुळशी वृंदावन आहे, ह्याच्या समोर बसून किंवा इथे या झाडाखाली बसून आम्ही फोटो काढायचो. सो त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. खूप छान होते ते दिवस, खूप मस्त वाटायचं. आता मी मुंबईत राहते आणि माझं होणारी फॅमिली जी आहे तीही मुंबईत असल्यामुळे आम्ही मुंबईत लग्न करतोय. जर गावी लग्न झालं असतं तर इथेच आमचाही फोटो आला असता नक्कीच. सो इथे बाजूलाही छोटी छोटी मंदिर आहेत, सो तिथे सगळीकडे पाया पडून मग आपण हळदीचा जो कार्यक्रम आहे तो सुरू करायचो. सो या ठिकाणी फॅमिली फोटो is must असायचंच असायचं. ते डोक्यावर परात घेतलेली असायची, हातात करा वगैरे. सो त्या सगळ्या आठवणी अशा अक्षरशः अशा डोळ्यासमोरून आपण म्हणतात ना जातात, तशा झाल्या. आठवणींची शिदोरी घेऊन मी पुन्हा निघाले मुंबईसाठी. खूप पॉझिटिव्हिटी मिळाली कुलदेवतेचं दर्शन घेतल्यानंतर, गावात गेल्यानंतर सगळ्यांशी गप्पा गोष्टी झाल्या, सगळ्यांनी चहासाठी बोलवलं. म्हणजे किती नाही म्हटलं तरी नाही काहीतरी खा, हे जे गावातल्या माणसांची जी ओढ असते किंवा जे ते आपल्याला ज्या प्रेमाने हे करतात ते सगळं खूप छान वाटतं. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात आपण एक दुसऱ्याशी फारसं बोलतही नाही, पण गावी गेलं की मन मात्र खूप छानरित्या रमतं.
त्यानंतर बोटमधला प्रवास, आईबाबांना काम होतं त्याच्यामुळे ते थोडा वेळ अजून थांबणार होते, पण मी मुंबईसाठी एकटीच निघाली. अजंठा बोटमध्ये मी बसलेली. छान झाला माझा सोलो ट्रिपचा प्रवास. थोडंफार खायला घेतलेलं कारण काहीच खाल्लं नव्हतं गेल्यापासून, सो ते मी खाल्लं आणि त्यानंतर माझीच सोलो ट्रिप वगैरे आपण म्हणतो ना लग्नाआधीची, तशी शॉर्ट ट्रिपसारखी झाली. आणि अगदी मी सेंटरला बसलेली कारण पहिलीच गेल्यामुळे मला खूप ऑप्शन होता की पाहिजे तिथे बसायचं आणि ऊनही नव्हतं आणि वाराही प्रचंड होता, गार वारा तुम्ही पाहू शकता इथे. सो खूप छान झालं. आणि हे काही फोटोज तुमच्यासोबत मी शेअर करते, सो ते पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.